मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
एकीकडे पंचवीस वर्षानंतर मित्रमैत्रिणींना भेटण्याची आतुरता हुरहुर, तर दुसरीकडे आपल्यातीलच काही जण या जगातच नसल्याचं दुःख पचवून त्यांच्या विधवांना आर्थिक मदत करू शकत असल्याचं समाधान, अशा संमिश्र भावनांच्या हिंदोळ्यावर झुलत मलवडी तालुका माण येथील त्रिंबकराव काळे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजच्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या दहावीच्या वर्गातील मुलामुलींचा स्नेहमेळावा संपन्न झाला. दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी अकरा वाजता कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करून स्नेह मेळाव्याची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षकांचा पुस्तक आणि गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. उपस्थित माजी विद्यार्थ्यांच्या गुणवंत पाल्यांना सन्मानित करण्यात आलं. त्यानंतर माजी विद्यार्थ्यांनी आपापली ओळख करून दिली, तर उपस्थित शिक्षकांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी शंभरपेक्षा जास्त माजी विद्यार्थी सहकुटुंब उपस्थित होते. स्नेह मेळावे सर्वत्र होते आहेत, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात सामाजिक बांधिलकी जोपासणारा हा एकमेव स्नेह मेळावा असावा. आपल्या वर्गातील योगेश सावंत, समाधान महामुनी, देविदास मोहिते या निधन झालेल्या मित्रांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यात आली आहे. त्रिंबकराव काळे विद्यालयाला स्पर्धा परीक्षेसाठी लागणारी पुस्तके भेट देण्यात आली. श्री खंडोबा मंदिरामध्ये भाविक भक्तांना स्वच्छ पाणी पिण्यास मिळावे यासाठी ऐंशी लिटर क्षमतेचे पाणी शुद्धीकरण आणि थंड करणारे यंत्र बसवण्यात आलंय. आपल्या वर्गातील सहकार्यानं श्री खंडोबा यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या कुस्ती मैदानातील एक नंबरची एक लाख रुपयांच्या कुस्तीचे इनाम देण्यात आले. त्रिंबकराव काळे विद्यालय आणि जिल्हा परिषद शाळा मलवडी या दोन शाळांमधील गरजू विद्यार्थी दत्तक घेऊन त्या मुलांचा दहावी पर्यंतचा खर्च बॅचच्या माध्यमातून केला जाणार आहे. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी ओंकार माने, बिदाल.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.